सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये अनेक प्रकारचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. काही व्हिडिओ पाहून आपल्याला पोट धरून हसता येतं, तर काही व्हिडिओ पाहून डोळ्यात पाणी येतं. त्यातही काही व्हिडिओ असे असतात जे पाहिल्यानंतर धक्का बसतो, आपल्या डोळ्यावर आपलाच विश्वास बसत नाही. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, ज्यामध्ये कधी कधी आपल्याला आपल्यातली क्षमता माहीत नसते. त्यासाठी ठराविक अनुभव, ठराविक प्रसंगातून आपल्याला जावं लागतं, ज्यामुळे आपल्याला आपल्यातली खरी ताकद समजते. अशाच एका महिलेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. साप दिसताच अनेकांच्या अंगावर काटा येतो, लोक भीतीने वाट मिळेल तिथे पळू लागतात आणि त्यामध्ये जर का खूप साप असतील तर मग काय विचार करायलाच नको. सापाच्या एका दंशानं सुद्धा माणसाचा मृत्यू होऊ शकतो. पण विचार करा, जर चुकून तुम्ही एखाद्या सापाने भरलेल्या विहिरीत पडला तर तुमची अवस्था काय होऊन जाईल. होय, असाच एक धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. ही अठ्ठेचाळीस वर्षाची महिला जंगलात फिरत असताना चुकून एका विहिरीमध्ये पडली. ही विहीर सापाने भरली होती. आश्चर्य म्हणजे तब्बल चोपन्न तास ती त्या विहिरीत सापाशी झुंज देत राहिली. अखेर शेवटी रेस्क्यू टीमनं तिला बाहेर काढलं. ही घटना घडलेली आहे फुजियान प्रांतातील क्वानझोऊ या ठिकाणी. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टच्या वृत्तानुसार तेरा सप्टेंबर रोजी ही महिला जंगलात फिरायला गेली होती, पण फिरता फिरता ती एका जुनाट विहिरीमध्ये पडली. बरेच तास झाले तरी ती घरी आली नाही, त्यामुळे कुटुंबीय चिंतेत होतं. त्यांनी ती बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. त्यानंतर Zhejiang Ruitong Blue Sky Emergency Rescue सेंटरच्या टीमनं जंगलात शोध मोहीम सुरू केली, पण सुरुवातीला ती सापडली नाही. शेवटी टीमनं थर्मल इमेजिंग ड्रोनच्या मदतीनं तिचा ठाव ठिकाणा लावला आणि ती एका पडक्या विहिरीत आढळून आली. तिला सापाच्या तावडीतून बाहेर काढण्यात आलं. हा viral झालेला व्हिडिओ एरेन न्यूज नावाच्या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून हा व्हिडिओ viral होताच हा तर चमत्कार अशा कमेंट्स नेटकरी व्यक्त करत आहेत. तर एका युजर्सनं म्हटलंय, ज्याच्याकडे धैर्य असतं तो जिंकतो. तर एका युजर्सनं म्हटलंय, या महिलेच्या धाडसाला सलाम. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.